वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या नवीन वर्षाची सुरुवात चैत्र पाडव्याला म्हणजे गुढीपाडव्याला होते, म्हणून सर्व भारतीय आपले नवीन वर्ष चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढी उभारून प्रारंभ करतात. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. चैत्र महिन्यातील पहिला दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस. या दिवशी घरोघरी गुढी उभारून नववर्षाचे स्वागत केले जाते. गुढी हे विजयाचे, समृद्धीचे, स्नेहाचे आणि शांततेचे प्रतीक मानतात. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी तुम्ही कोणतेही काम सुरू करू शकता, म्हणजे नवीन घर घेणे, नवी मालमत्ता खरेदी करणे, सोने खरेदी करणे, वाहन खरेदी करणे किंवा नवीन व्यवसाय चालू करणे. या दिवशी केली जाणारी सर्व कामे शुभ फल देतात. तर गुढी कशी उभारावी किंवा त्यासाठी काय साहित्य लागते ते पाहू. यावर्षी गुढीपाडवा तीस मार्चला आहे आणि गुढी ही सकाळी सहा ते सात या वेळेत उभी करावी, कारण गुढी हे नवचैतन्याचे प्रतीक आहे. मग ते उशिरा का, म्हणून जेवढ्या लवकर होईल तेवढ्या सकाळी गुढी उभा करून आपला नववर्षाचा पहिला दिवस चालू करूया. सगळ्यात आधी शेतातून किंवा बाजारातून एक मोठा बांबू काठी आणावी. आंब्याची पाने, फुले, नारळ, साखरेची माळ, साडी हे सगळं साहित्य एकत्र करून पूजा करताना प्रथम जिथे गुढी उभा करणार आहोत ती जागा स्वच्छ करून रांगोळी घालून त्यावर पाट ठेवावा. बांबू काठी स्वच्छ धुवून त्यावर पाच ठिकाणी हळदी कुंकू लावून घ्यावं. नंतर साडीला व्यवस्थित निऱ्या करून त्यावर एक ब्लाऊज पीसही ठेवावे. साडीबरोबर बांधताना आंब्याचा डहाळा, कडुनिंबाच्या पानाचा डहाळा, साखरेची माळ, फुलांची माळ लावावी. हे सर्व बांधून झाले की मग त्या साडीवर वरून तांब्या म्हणजे कलश उलट्या पद्धतीने अडकवायचा. त्यावर स्वस्तिक काढायला विसरू नका. हे सर्व व्यवस्थित बांधून घेऊन ही गुढीची काठी पाटावर आपले पूर्व दिशेला तोंड होईल असे अशा पद्धतीने उभी करायची. गुढीला साडी ही नेहमी नवीन असावी. गुढी उभारून झाली की नंतर पाटावरती जिथे गुढी उभारली आहे तिथे हळदी कुंकू, फूल, अक्षदा वाहून धूप दीप दाखवून आरती करावी, नैवेद्य दाखवावा. गुढी ही नेहमी आपल्या घराच्या उजव्या बाजूला पूर्वेला किंवा उत्तरेला उभी करावी. आपल्याकडे सण म्हटलं की पुरणपोळी तर येतेच, पण आज गुढीपाडव्याला पुरणपोळीबरोबर आज शेवयाच्या खिरीच्या नैवेद्याचाही आज मान असतो.
म्हणून आज शेवयाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आज कडुनिंब, हरभरा डाळ आणि गूळ हे सर्व मिक्स करून तेही प्रसादासाठी ठेवले जाते आणि ते आज खावेही लागते. गुढीपाडव्याला कडुनिंब आणि गूळ सेवन करतात, त्याला शास्त्रीय कारणही असेलच आणि ते आरोग्यासाठीही उत्तम आहे. त्यामुळे गुढीपाडव्याला कडुनिंब आणि गूळ मात्र नक्की खायचा. नंतर नारळ फोडावा. घरातील सर्व सदस्यांनी गुढीची पूजा करून सर्वांनी गुढीला नमस्कार करायचा आणि आमच्या घरात सुख, समृद्धी, शांतता, ऐश्वर नांदो म्हणून आशीर्वाद घ्यायचा. या दिवशी आपल्या घरातील मेन दरवाजाला आंब्याच्या पानाचे तोरण बांधावे. हा गुढीपाडवा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तर कसा वाटला तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सोनेरी पहाट, उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण आणि सुखाची बरसात. दिवस सोनेरी, नव्या वर्षाची सुरुवात. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.